गणित दिलेलं बघा, A ने एक वस्तू B ला 20% नफ्याने विकली व B ने तीच वस्तू C ला 20% नफ्याने विकली तेव्हा B ला 60 रुपये जास्त मिळतात, तर वस्तूची मूळ किंमत काय होती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचं गणित इम्पॉर्टंट एक नोट सांगतो मी तुम्हाला की या प्रश्नाचं उत्तर 1500 पुस्तकात दिलेलं आहे, पण ह्या वाक्यरचनानुसार याचं उत्तर 1500 येत नाही. ते वाक्यरचना कोणती आहे ते आपण थोड्याच वेळात बघणार आहोत, ज्याने हे याचं उत्तर 1500 येऊ शकतं. त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस पाहिजे. तर सर्वप्रथम आपण हे गणित ट्रिक्सने सोडूया. बघा, 20% एला नफा झाला आहे म्हणजेच काय, 20% म्हणजे 1/5 होतो. बघा, 20% म्हणजे काय होतं, 1/5. म्हणजे एची जर खरेदी 5 रुपये असेल तर 1 रुपयाचा नफा झाला असेल, म्हणजे त्याने बीला 6 रुपयाला ती गोष्ट विकली असेल. बीने तीच वस्तू सीला विकली आहे, बीने सीला विकली आहे, पण त्याला पण किती रुपये नफा झालेला आहे, 1 रुपया नफा झाला आहे, 20%च नफा झाला आहे ना, म्हणजे 5 रुपयावरती 1 रुपया नफा. मग 5 बीच्या खाली बी, सी इथे लिहिला, इकडे इथे एक जागा ब्लँक आहे, इथे एक जागा ब्लँक आहे, ही जागा ह्याने भरायची म्हणजे या 6ने, आणि ही जागा ह्याने भरायची म्हणजे या 5ने, आणि सरळ सरळ गुणाकार करायचा. इथे येतील 25, इथे येतील 30 आणि इथे येतील 36. याचा अर्थ काय बघा, एला जर ती वस्तू 25 रुपयाला पडली असेल तर बीला ती वस्तू पडली असेल 30 रुपयाला आणि सीला त्याने विकली असेल 36ला, म्हणजे सीला ती 36 रुपयाला पडली असेल. मग आता गणितात काय दिलेलं आहे, जेव्हा ती बीला 60 रुपये जास्त मिळतात, मग बीला जर 30 रुपयाला घेतली आणि 36ला विकली तर आपण काय म्हणू शकतो की 6 रुपयाला <clears throat> बीला 6 रुपये जास्त मिळतात. पण गणितात काय दिलं, 6 नसून 60 आहे आणि त्यांनी मूळ किंमत विचारली, म्हणजे जिथून सुरुवात झाली म्हणजे एपासनं सुरुवात झाली. मग 6 बरोबर 60 म्हणजे गुणीला 10 जर केलं तर इथे 25 बरोबर किती असणार आहे, 25 गुणीला 10 250 रुपये. म्हणजे ह्याचं जे उत्तर आहे ते 250 रुपये असलं पाहिजे. आता जो दुसरी वाक्यरचना आहे ज्याने ह्याचं 1500 उत्तर यायला पाहिजे, त्याच्यासाठी बघा, त्याच्यासाठी कसा प्रश्न पाहिजे होते ते पहिले मी इथे लिहून देतो आणि त्याच्यानंतर ही जी ट्रिक आहे त्याचा पूर्ण कन्सेप्ट तुमच्यासाठी एक्सप्लेन करतो. इथे वाक्यरचना कशी पाहिजे होते माहिती का, इथे पाहिजे होते बी ला, इथे पाहिजे होते ए पेक्षा 60 रुपये जास्त मिळतात. बघा, एवढं वाक्य मिसिंग असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 250 वरनं 1500 रुपये होऊ शकतं. किती, 250 वरनं 1500 रुपये. काय पाहिजे होते, बीला ए पेक्षा 60 रुपये जास्त मिळतात. आता कसं बघा, <clears throat> मी काय म्हटलं की एला ती वस्तू पडली आहे 25 रुपयाला. हे गुणोत्तराचा अर्थ काय की त्यांची खरेदी किंमत.
आणि त्याने बीला विकली आहे 30 रुपयाला, म्हणजे बीची खरेदी झाली 30 रुपये आणि सीची खरेदी झाली 36 रुपये. बघा, एला जर ती वस्तू 25 रुपयाला, म्हणजे मूळ 25 रुपयाला असेल एची खरेदी आणि त्याने 30 रुपयाला विकली असेल, तर इथे ए किती रुपये कमवत आहे? 25ची गोष्ट 30ला विकून 5 रुपये कमवत आहे. तसंच बीला जर ती वस्तू 30 रुपयाला पडलेली आहे आणि ती बीने कितीला विकली आहे? 36ला विकली आहे, म्हणजे 6 रुपयाला विकली आहे. आता ह्या कंडिशनमध्ये बीने किती रुपये कमवले? तर बीने तुम्ही म्हणाल की 6 रुपये कमवले आणि एने किती रुपये कमवले? तर 5 रुपये. ह्या दोघांमध्ये म्हणजेच काय, बीला एपेक्षा किती रुपये जास्त मिळाला? तर तुम्ही म्हणाल की बीने एपेक्षा 1 रुपया जास्त मिळवला. मग एक नसून हे किती किंमत आहे? 60 रुपये जास्त मिळाले. तर तुम्हाला विचारलेलं काय आहे की मूळ किंमत किती? तर मूळ किंमत आहे 25. 25 बरोबर किती? तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर येणार आहे 25 गुणिला 60 किती येईल? 0ला 0, 5 सक 30, हातचे आले 3, सैन दोन्ही 12 आणि 3 1500. म्हणजे जर ह्यामध्ये, ह्या वाक्यामध्ये बघा, या वाक्यामध्ये जर ए पेक्षा हा शब्द जर मिसिंग असेल, हा शब्द जर मिसिंग असेल तर ह्याचं उत्तर काय आलं पाहिजे? तर ह्याचं उत्तर आलं पाहिजे 250. ठीक आहे. आणि जर हे वाक्य जर टाकलं ए पेक्षा जास्त तर ह्याचं उत्तर आलं पाहिजे 1500. ठीक आहे. आता ह्याचा कन्सेप्ट बघा काय आहे. कन्सेप्ट काय बघा, पहिले तर 20% पर्सेंट, ह्या टक्क्याचा अर्थ काय होतो इंग्लिशमध्ये ह्याला बोलतात पर सेंट. परसेंट म्हणजे काय? पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे काय? 100. म्हणजे काय? प्रत्येक 100ला. मग हे चिन्ह दिसलं तर काय करायचं? सरळ सरळ भागीला 100 करायचं, भागीला 100 करायचं. मग इथे हा 0 कटेल, हा 0 कटेल, बे एक बे, बे पंच 10. आता 20% बरोबर तुम्हाला कळालं की 1/5 होतं, 1/5 होतं. तर ह्याचाही एक अर्थ आहे. याचा अर्थ काय की छेदाची किंमत ही जर खरेदी असेल, ही जर खरेदी असेल तर अंशाची किंमत ही नफा तोटा जे काय असेल, वाढ घट हे दाखवतं. मग इथे आहे नफा, इथे आहे नफा. म्हणजे जर खरेदी 5 रुपयाची झाली असेल तर ए ने विकली कितीला असेल? 1 रुपये नफा घेतला असेल. 5ची खरेदी 1चा नफा म्हणजे 6ला विकली असेल. म्हणजे एने विकली कोणाला? तर बीला विकली. त्याच्यानंतर बीने पण 20% नफ्याने विकली. मग बीची खरेदी जर 5 रुपये असेल, बीची जर खरेदी 5 रुपये असेल तर बीने सीला विकली आहे, बीने सीला विकली आहे कितीला? तर 1 रुपये नफा घेऊन म्हणजे 6ला विकली आहे. मग आता बघा, इथे बीची किंमत दाखवत आहे खरेदी किंमत 6, पण इथे दाखवत आहे 5. मग ह्या समान व्हायला पाहिजे. म्हणजे हे काय आहे, एक प्रकारे गुणोत्तर आहे. कशा प्रकारचं बघा, एचं बीशी गुणोत्तर आणि बीचं शीशी गुणोत्तर आहे, म्हणजे 5:6 आणि 5:6 अशा प्रकारे आहे. तर ह्याची मांडणी ज्यावेळेस करणार ना ती अशा प्रकारची झाली पाहिजे. कशी बघा, ए, बी आणि सी. आणि जर ह्याच्यावरनं तुम्हाला असं विचारलं असतं की एचं बी शी आणि सी, बीचं शी शी यांचं गुणोत्तर काढा, तर अशा मांडणीने त्याचं उत्तर येऊ शकतं. इथे तुमचा गुणोत्तर व प्रमाणाचा अजून एक नियम मी क्लिअर केलेला आहे, कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. <clears throat> बघा इथे काय करणार तुम्ही की ही जी बाजू आहे ही इथे लिहायची आणि ही जी बाजू ही जी संख्या आहे इथे लिहायची. म्हणजे काय झालं की 6 इथे लिहिला आणि 5 इथे लिहिला. बघा एच्या खाली ए इथे लिहिला, बीच्या खाली बी, परत बी शिफ्ट होतोय दुसरीकडे जातोय, म्हणून बीच्या खाली बी आणि सीच्या खाली सी, आणि मग ज्या ब्लँक जागा आहे तिथे जस्ट बाजूच्या संख्या लिहायच्या. मग आता ह्यांचा गुणाकार करायचा आहे, 25 इथे येणार आहे 30 आणि इथे येणार आहे 36. ठीक आहे, हे झालं तुमचं ए आणि बी आणि सीचं गुणोत्तर भेटलं तुम्हाला, ए बी आणि सी. म्हणजेच काय, ह्याचा तर अर्थ मी आता सांगितलंच तुम्हाला की एची खरेदी किंमत आहे 25, बीची खरेदी किंमत आहे 30 आणि सीची खरेदी आहे 36. बघा ह्या खरेदी आहेत, पण एने बीला विकलंय म्हणजे 5 रुपये काढलेत. एसाठी विक्री किंमत आहे 30, एसाठी विक्री किंमत आहे 30, पण बीसाठी ही खरेदी किंमत आहे. मग बीने 30 रुपयाला खरेदी करून 36 रुपयाला विकली असेल, म्हणजे 6 रुपये नफा कमवला असेल. मग आता ह्याच्यावरनं तुम्ही डायरेक्ट काढू शकता, जर प्रश्नामध्ये बीला 60 रुपये जास्त मिळतात असं दिलेलं आहे, म्हणजे 30 रुपयाची खरेदी जर बीने केली आणि 36 रुपयाला जर विकला तर त्याला 6 रुपये मिळतात, पण गणितात दिलं आहे की 60 रुपये मिळतात, तर 6 नसून 60 आहे. तर मूळ किंमत म्हणजेच सुरुवाती जिथून झालेली आहे म्हणजे 25पासनं, तर 25 बरोबर किती, इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. एक्स बरोबर 25 गुणिला 60 छेदामध्ये 6, हा येईल 10 आणि इथे होतील 250. जर गणितात <clears throat> असं दिलेलं आहे की ए पेक्षा कोणाला, बीला ए पेक्षा किती रुपये जास्त मिळत आहे, तर 60 रुपये. मग इथे बी कमवतोय 6 रुपये आणि ए कमवतोय 5 रुपये. मग ह्या कंडिशनमध्ये बी 1 रुपया ए पेक्षा जास्त कमवत आहे. म्हणजे इथे काय मिसिंग होतं तुम्हाला कळालं असेल की ए पेक्षा हा शब्द इथे मिसिंग होता. म्हणून जर बी 6 रुपये कमवतोय, ए पेक्षा 1 रुपये जास्त, तर हा 1 रुपया नसून हा 60 रुपये आहे आणि मूळ खरेदी किंमत ही 25 होती, तर 25 बरोबर किती, तिरकस गुणाकार केला तर इथे किती येणार आहे, 25 गुणिला 60 म्हणजेच किती, 1500. ठीक आहे, आता बघा तुमचं उत्तर कोणतं बरोबर आहे.
तर परत एकदा सांगतोय, कोणतं उत्तर बरोबर आहे? जर तुम्ही ह्या वाक्यरचनेमध्ये ए पेक्षा हा शब्द जर वापरला तर तुमचं उत्तर पाहिजे 1500. पण जर हा शब्द मिस झाला, हा शब्द जर तुम्ही वापरलाच नाही, म्हणजे जसं सुरुवातीला सेंटेन्स होतं बीला 60 रुपये जास्त मिळतात, तर ह्याचं उत्तर आलं पाहिजे 250 रुपये. ठीक आहे, हा जर शब्द तुम्ही वापरला नाही तर 250, वापरला तर 1500. अशा प्रकारे ह्याचा कन्सेप्ट मी इथे क्लिअर केलेला आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात म्हणजे फक्त 59 रुपयात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. जर परत तुम्हाला कोर्स घ्यायचा असेल तर पुढच्या महिन्यात परत 59 रुपये द्यावे लागतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.